नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत Dombivli वेस्टला उमेश नगरच्या मार्केटमध्ये फिश घेण्यासाठी. उमेश नगरचं मार्केट हे फिशसाठी खूप फेमस आहे Dombivli वेस्टला. तर तिकडे आलेलो आहोत आणि सोबत घेऊन आलेलो आहोत ऋषालीला. तर चला आता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर आता फिश मार्केट सुरू होत आहे आणि तुम्हाला आता फिश दाखवतो काय काय आहेत. तर बघा इथे ही आहे फिश, बांगडे आहे, वाकट आहे.
हे भिंगे, भिंग भिंग त्याला हे असणार आहे.
आणि हे
पेडवी बोलतात ना ते.
पेडवी.
तेरवी.
हे नदीमध्ये वगैरे भेटतात ना?
नाही, समुद्रात येते.
नाही, समुद्रात दुसरं
नदीमध्ये भेटतात ते दुसरे.
बापरे, वेगवेगळ्या मासे आहेत.
ते काय
इथे आहेत खेकडे,
खेकडे आणि वाकड.
ही वाकट आहे रे.
आणि हे काय होतं? बांगडाच आहे का? बांगडा आहे. दोन प्रकारचे बांगडे आहेत तिथे. हा पण बांगडा आहे, तो पण बांगडा आहे. हे वेगळे बांगडे.
हां
खेकडे आहेत, शिंपले आहेत तिथे.
हां, कोळंबी आहे.
शिंपले आहेत. कशी आहे कोलंबी दादा? 100 रुपयाला वाटा. आणि हे बांगडा
बघा केवढं मोठं फिश मार्केट आहे. जास्त करून वाकट आल्या तिकडे आणि हे आहेत बांगडे.
बांगडे आहेत, बांगडे. 50ला 3 आहेत.
पण
देऊ का 50ला 4 करली?
नको घेऊयात. खूप सारे मासे आहेत पण आपलं ठरत नाही आमचं कुठला मासे फिश घ्यायची आहे.
हा, आणि आज स्वस्त आहे असं वाटतंय मच्छी, कारण का आम्हाला सांगितलं 50ला 4 करलीच होती ना?
तर हां हां, करली 50ला 4 करली होती.
50ला 4 होत्या, बारीक होत्या पण ठीक होत्या, पण कधी कधी भेटत नाही.
हां, पण बारीकच टेस्टी लागते.
हा,
तर बघू काय घेऊयात.
अंतराला शिंपल्या खायच्या.
अंतराला शिंपल्या खायच्यात, तर बघूयात आज शिंपल्या.
अंतरा सगळीकडे गेल्यावर सांगते शिंपल्या घ्या, शिंपल्या घ्या, पण
शिंपले पाहिजे का? 100ला 3 वाटे आहेत बघा.
बांगडे. तो काळा बघ हे.
हां, इथे बांगड्यांची साईज जरा मोठी आहे.
हा, कोळंबी पण आहे, बारीक आहे कोळंबी.
हां, मांदेली, कोळंबी, बांगडे पण आहेत.
मांदेली आहे. आणि हा किलोवरचा मासा आहे ना?
बांगडे छोटे बांगडे पण आहेत, मोठे बांगडे पण आहेत.
तो किलोवरचा मासा आहे.
आणि वाकट आहे. वाकट पण केवढी मोठी आहे.
हे बांगडे
हे इथे यांच्याकडे पण आहे वाकट आहे.
मच्छीवालेच बसलेले.
हां, इकडे सगळे लाईनीतच असे मच्छीवाले बसलेत आणि खूप साऱ्या फिश आहेत इकडे. बघा, वा,
पण आम्ही आमच्या ओळखीवालीच्या मच्छीवालीकडेच जाणार आहे. आम्ही तुम्हाला मच्छी मार्केट दाखवलंय, पण आता आम्ही आमच्या ना ओळखीच्या मच्छीवालीकडेच मच्छी घेणार आहे. तुम्हाला दाखवतो कोण आहे ती. तर चला, तिने अजून आम्हाला बघितलेलं नाहीये.
तर तुम्हाला अगोदर ती दाखवतो लांबून बघा.
ओळखलं का? बरे आहेत ना?
तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या ओळखीच्या मच्छीवालीकडे.
आम्ही आलेलो सुप्रियाकडे.
ही आहे सुप्रिया आणि ही आहे ऋषालीची बहीण.
आणि खास ऋषालीला घेऊन आले सुप्रियाकडे.
हा, ऋषालीला घेऊन आलोय. आणि काय काय फिश आहे बघा हिच्याकडे.
काय काय लवकर पटापट सांगू. सुप्रिया नावं सांग पटापट मच्छीची. चला आता सुप्रिया सांगेल आपल्याला काय काय मच्छी.
हा, सुप्रिया सांगेन काय काय मच्छी आहे. ही आहे वाकड आहे ना,
टोळ,
टोळ, टोळ मासा, करली, मुशी,
मुशी, सुरमई,
सुरमई आहेत, पापलेट आहेत,
शिंपल्या आहेत, मांदेली आहे
शिंपल्या, मांदेली, व्हाईट कलरची मांदेली आहे सुप्रियाकडे.
आणि ते पापलेट आहे,
हा, आणि पापलेट आहे. आणि याला काहीतरी वेगळं काय, मोदका, मोदका, मोदके आणि शिंपल्या.
मोदके आहेत, शिंपल्या, इथे पण कोळंबी आहे.
तर हा, इथे पण कोळंबी आहे. तर एवढी सगळे मासे आहेत.
सुप्रियाकडे मुशी जास्त आहे. आला सुप्रिया, सगळं तुझ्यावरती आहे, तू देशील ते घेणार आहे. <laughs> सुप्रिया बोलते सगळंच घेऊन जा म्हटलं. तर इथे आहे, आता बघू आम्ही डिसाईड करतो. ऋषाली पण विचार करते काय घ्यायचंय म्हणून, बरोबर ना? रुद्रला जे आवडतं ते घेऊन जाऊ शकते. तिच्या मुलाचं नाव पण रुद्र आहे आणि आमचा रुद्रांश, त्यामुळे सारखं तोंडात रुद्रांश रुद्रांश येते, रुद्र येतच नाहीये. तर रुद्रला जे आवडतं ते घेऊन जा. ती पण आली खास मच्छी मार्केटमध्ये, बोलते ताई मला पण घ्यायची मच्छी, तर मी येते तुझ्याबरोबर.
तिला बाई हेच दे.
हे बघा अंतराला आमच्या हेच पाहिजे. बघा इथे हे जी शिंपल्या आहेत ना ते पण कधी खाल्ल्या नाही आहेत, पण तिला बघितल्यावर एकदम खूप मस्त वाटते. तर मला होते मला तेच पाहिजे. तर बघू आता. आता आम्हाला इकडनं आहे ना माऊकडे जायचंय मच्छी घेऊन, तर त्यामुळे आम्ही विचार करतोय काय घेऊन जायचंय ते. सुप्रियाने इथे आम्हाला ही करली दिलेली आहे. ही सुप्रिया 200 रुपयाला विकते, पण आता आम्हाला 100 रुपयामध्ये दिलेली आहे. तर आता ही आम्ही कट करायला घेतो. सुप्रियाकडे करली घेतलेली आहे. आता आपण पुढचं मार्केट बघूया, मच्छी मार्केट. तर माझ्या पाठून चाल.
നിങ്ങളിങ്ങനെ ഇരുന്നുള്ള ജോലിയല്ലേ?
एक मिनिट हा. हे बघ ना केवढा मोठा मच्छी आहे. बापरे, बघ कसली आहे मच्छी काकी? वाम आहे. ऋषी केवढा मोठा आहे. वाम आहे वाम. बांगडे पण भरपूर आहेत काकींकडे. बघा ही मोठी मोठी कोळंबी आहे. Antara काय आहे हे? इकडे बघ काय आहे हे. स्पायडरमॅन नाहीये, खेकडा आहे खेकडा. बघ कसा चालतोय बघ. कशी आहे काकी? 400ला. किती आहे त्याच्यामध्ये? 8. आणि चावलं तर काय करशील? आता आम्ही आलेलो आहोत खेळण्यांच्या इथे, अंतराचा आवडतं स्टॉप. बघा इथे खूप सारी खेळणी आहेत आणि अंतराने उचलली आहे डॉली नेहमीप्रमाणे. Antara फक्त तिला भेटणार आणि परत ठेवणार, हो की नाही Antara? हा बघा खूप सारी खेळणी आहेत. अंतराने बघा, Antara डॉली हातात घेतली आणि सगळी खेळणी बघते काय काय घ्यायची ती. अंतराला किती डॉली दिले तरी कमीच आहेत आमच्या. आम्ही आता उमेश नगरचं मार्केट फिरलेलो आहोत. तुम्हाला मच्छी मार्केट पण दाखवलं आणि आम्ही मच्छी पण घेतलेली आहे. आणि फिरता फिरता जरा थंड झालेलं, उसाचा रस वगैरे पियालेलो आहोत. आणि दुपारची वेळ झालेली आहे आणि मार्केट बघा जसं जसं ऊन वाढते तसं तसं मार्केट पण संपायला आले, हो की नाही ऋषाली? आता मगाशी खूप गर्दी होती आणि आता गर्दी कमी झालेली आहे. उमेश नगरच्या मार्केटमध्ये ना होलसेल दुकानं खूप आहेत. म्हणजे नारळ, कांदे, बटाटे अशी दुकानं खूप आहे. म्हणजे आपल्याला जर घ्यायची असेल तर आपल्याला इथे स्वस्त याच्यामध्ये भेटतात नारळ वगैरे. आता तुम्हाला दाखवते मी. म्हणजे एका ठिकाणी नारळ तर नारळच, कांदे तर कांदे, लसूण, द्राक्ष वगैरे सगळं भेटतं ह्याच्यामध्ये, भाजी वगैरे. बघा मग मार्केटमध्ये काजू वगैरे पण आलेले आहेत, कच्चे काजू, कैऱ्या आलेल्या आहेत. हे बघा आमचं सगळं घेऊन झालेलं आहे. आम्ही खास मच्छीसाठी आलेलो, ऋषाली आणि मी. आणि ऋषालीने पण मच्छी घेतली आणि मी पण मच्छी घेतली. मी तुम्हाला दाखवली की मी काय मच्छी घेतली ते, आणि ऋषालीने बांगडा घेतलाय. तर आता आम्ही चाललोय घरी. दाखवते तुम्हाला अजून काय काय आहे ते. अजून मार्केट संपलेलं नाही. आम्ही एका साईडने गेलो आणि तुम्हाला पाठी बघा अजूनही गर्दी दिसत असेल. ऊन कितीही लागलं तरी मार्केटमध्ये फिरायचं सोडायचं नाहीये. मी आलो आहोत सुकी मच्छीच्या इथे. बघा इथे खूप सारी सुकी मच्छी आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं मच्छी मार्केटमध्ये भरपूर सारी मच्छी बघितली. आता इथे आम्ही थांबलो इथे सुकी मच्छीच्या इथे. इथे पण बघा होलसेलमध्ये सुकी मच्छी भेटते. तर आता आपण बघूया इथे काय काय सुकी मच्छी भेटते ती. तर इथे बघा वाकट आहे, खारा मासा, इथे बारीक जवला आहे, सुकी सुमोळ हे कर्दी आहे, इथे पण बारीक जवला आहे, बोंबील आहेत. आणि आत पण बघा इथे लावलेले आहेत, आपण आत पण बघूया. तर बघा इथे आम्ही आलेलो आहे. बघा बारीक जवला आहे, परत कर्दी आहे. बघा पूर्ण टोपलेचे टोपले भरून ठेवलेले आहेत. होलसेलमध्ये हे दुकान आहे. आणि इथे बघा बांगडे लावलेले आहेत.
हे बघा गोणीच्या गोणी भरून ठेवलेले आहेत. बघा तिकडे पण सगळी सुकी मच्छीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उमेशनगरचं मार्केट दाखवलं आहे आणि उमेशनगरच्या मार्केटमध्ये काय काय भेटतं हे पण दाखवलेलं आहे. आणि आपण सुकी मच्छी बघितली, ओली मच्छी बघितली, परत भाजी काय काय भेटते, परत द्राक्षे वगैरे पण, म्हणजे भरपूर काय काय भेटतं आणि होलसेल दुकान पण आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye bye. चला.